नमस्कार सर्वांना, मी रंजना, RANJANA'S Campaign Vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आता चैत्र नवरात्री चालू आहे, जी गुढीपाडव्यापासून रामनवमीपर्यंत असते. चैत्र नवरात्रीनिमित्त देवीची ओटी भरली जाते. तर ही देवीची ओटी कधी भरावी, कशी भरावी, त्या ओटीमध्ये काय साहित्य असावे, त्याचा आपल्याला देवी काय आशीर्वाद देते. आजच्या व्हिडिओमध्ये देवीची ओटी भरताना कोणती चूक करू नये, जर तुम्ही ह्या चुका केल्या तर देवी आपल्याला आशीर्वाद देत नाही. देवीचा मान सन्मान कसा करावा, देवीची ओटी कुठे भरावी. आपल्या घरामध्ये कुलदेवी असते, पण नेहमी आपल्याला कुलदेवीला जाणं शक्य नसतं. अशा वेळेस आपण ओटी कशी भरावी, कुठे भरावी, ही संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये देत आहे. आपली कुलदेवीची ओटी भरायची का भरली जाते? देवीची ओटी भरणे हा कुलाचार असतो, देवीचा मान सन्मान असतो. आपण मंगळवार आणि शुक्रवार हा देवीचा वार मानतो, तर या दोन्ही दिवशी देवीची ओटी भरू शकता. पण जर आपल्याला ह्या दिवशी शक्य झालं नाही तर आपण कधीही देवीची ओटी भरू शकता. फक्त आपण मनापासून देवीला नमस्कार करा आणि देवीची ओटी भरा. देवीच्या ओटीमध्ये शक्यतो नऊवार साडी घ्यावी. नऊवार देवीचे 9 रूप, देवीचे नऊवारी साडी घ्यावी आणि ती साडी रेशमी व सुती असावी. तसेच तिला काठपदर असावे, काठपदरी असावी. ह्यासोबत खणसुद्धा द्यावा. खण म्हणजे ब्लाऊज पीस. खणाशिवाय साडी पूर्ण होत नाही, म्हणून साडीबरोबर खणही असावा. खणही सुती आणि रेशमी असावा. ह्यासोबत पाण्याचा नारळ, देवीचे शृंगाराचे दागिने, त्यामध्ये सर्व दागिने असावे. कानातले, गळ्यातले, हातातले, पायातले जोडवे, पैंजण, मंगळसूत्र, सगळं काही जे देवीला आपण अर्पण करू शकतो ते पूर्ण दागिने आपण द्यावे. एक फळ असावं, हळद कुंकू, प्रसाद, फूल, हार. देवीला गजरा खूप आवडतो. गजरा नाही तर वेणी, वेणी चालेल. फुलाची वेणी देवीच्या ओटीमध्ये ठेवता येते. तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्हाला जी दक्षिणा द्यायची ती द्या. असं पूर्ण सामान आपण एका स्टीलच्या ताटामध्ये घेऊन मंदिरात जावं आणि मंदिरात ओटी भरताना नारळाचा शेंडा देवीकडे असावा.
देवीला ओटी भरण्याच्या ताटाची इमेज मी माझ्या व्हिडिओमध्ये दाखवत आहे, त्याप्रमाणे तुम्ही देवीच्या ओटीचं ताट तयार करा. असं संपूर्ण ताट घेऊन आपण मंदिरात गेल्यावर जर तुम्ही कुलस्वामिनीला जाऊ शकत नसाल तर तुमच्या आजूबाजूला जे मंदिर असेल देवीचं तिथे तुम्ही जाऊ शकता. तेही शक्य नसेल तर तुम्ही घरात देवीच्या फोटोसमोर ओटी भरू शकता. फक्त देवीच्या ओटीमध्ये कधीही काळा, निळा या रंगाची साडी घेऊ नये. नेहमी लाल, पिवळा, हिरवा, नारंगी अशा रंगाची साडी घ्यावी. तसेच देवीला तुम्ही विडाई देऊ शकता, त्याला तांबूल म्हणतात. हा देवीला खूप आवडतो. देवीची ओटी भरताना जे ओटीचं ताट आहे ते आपल्या छातीजवळ स्पर्श करावा आणि नंतर देवीच्या चरणाला अर्पण करावं आणि देवीला प्रार्थना करावी, हे देवी आम्हाला सुख समाधान द्या. जर तुमच्या मनात काही इच्छा असेल तीही तुम्ही सांगू शकता. तसेच ह्या ओटीमध्ये किंवा माझ्या पूजेमध्ये काही चुकले असेल तर मला क्षमा करा. माझ्या घरातल्या सर्व कुटुंबवासियांना त्यांच्याकडून काही चुकले असेल, सेवेमध्ये काही कमी पडले असेल तर क्षमा करा, अशी देवीला विनंती करायची. अशा प्रकारे देवीची ओटी भरल्यावर देवी आपल्यावर नक्की प्रसन्न होते आणि आपला कृपा आशीर्वाद आपल्याला देते. ओटी भरणं, प्रत्येक सुवासिनी एकमेकींची ओटी भरतात. जेव्हा मुलीचं लग्न जमतं तेव्हापासून जी ओटी भरली जाते ती शेवटपर्यंत मुलीची ओटी भरली जाते. तुम्ही ओटी भरल्यानंतर त्या ओटीचं दुसऱ्या दिवशी काय करावं, त्या दिवशी ओटी तशीच देवासमोर ठेवावी. जर आपल्या घरात ओटी भरली असेल तर त्या सामानाचं दुसऱ्या दिवशी काय करावं, मंदिरात ओटी भरली असेल तर ते आपल्याला प्रसाद देतात, ती ओटी तशीच देवीच्या चरणाजवळ असते. ती ओटी भरली तर आपण त्या साहित्याचं जे साहित्य वापरता येईल ते स्वतःसाठी वापरावं, प्रसाद सगळ्यांनी खावा त्या आणि दक्षिणा स्वतःसाठी वापरू नये, ती फक्त मंदिरात जाऊन किंवा कुठे योग्य ठिकाणी दान करावी. अशा प्रकारे देवीची ओटी भरल्यावर नक्कीच तुम्हाला देवीचा कृपा आशीर्वाद मिळेल. ह्या चैत्र नवरात्रीमध्ये तुम्ही अवश्य अशी ओटी भरा. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास अवश्य सबस्क्राईब, लाईक, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल. धन्यवाद. उदम गांबे उदम, उदम गांबे उदम. श्री स्वामी समर्थ.